वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
विवाह म्हणजे दोन जीवांचे मधुर मिलन, सनई चौघड्यांच्या मंजूळ स्वरात नवजीवनात केलेले पदार्पण, सुखस्वप्नांच्या पाकळ्यांचे नाजूक मनोमिलन, सासर माहेरच्या नात्यांची मंगळसूत्रात केलेली पवित्र गुंफण. यासाठीच हवा शुभ आशीर्वाद व शुभेच्छांचा सुखद रम्य पाखरंग. म्हणूनच या शुभविवाहाचे आपणास आग्रहाचे निमंत्रण. हरिभक्त पारायण महंत भास्कर गिरीजी महाराज, देवगड संस्थान, परमपूज्य योगी सुदर्शननाथ महाराज, शहापूर आश्रम, अहमदनगर, हरिभक्त पारायण प्रभाकर महाराज कावले यांच्या शुभाशीर्वादाने चिरंजीव शैलेश सौ नंदाबाई व श्री शंकरराव जगन्नाथ नारळकर, राहणार गुंपा, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर यांचे ज्येष्ठ चिरंजीव आणि चिरंजीव सौका माधुरी सौ सुरेखाबाई व श्री भाऊसाहेब नामदेवराव जाधव, राहणार मुलानी वाडगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर यांची द्वितीय कन्या यांचा शुभविवाह दिनांक वीस चार दोन हजार एकोणीस दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी पार पडणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत सौ सकुबाई व श्री रायभान भानुदास नारळकर, सौ माननबाई व श्री कडुबाळ भानुदास नारळकर, सौ आशाबाई व श्री मच्छिंद्र भानुदास नारळकर, सौ नंदाबाई व श्री शंकरराव जगन्नाथ नारळकर, समस्त नारळकर पाटील परिवार यांच्याकडून आपणास आग्रहाचे निमंत्रण. विवाहस्थळ जिल्हा परिषद शाळा, लामणगव्हाण, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.